मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा साम दाम दंड भेद या नीतींचा अवलंब केला जात असे, परंतु शिवनीती ही काही वेगळीच होती. शिवरायांचे कैसे बोलणे या संदर्भात अलीनाम्यामध्ये या ग्रंथामध्ये महम्मद नुस्त्री हा विजापूरचा ग्रंथलेखक त्याने लिहून ठेवले आहे की तो आदिलशाहच्या पदरी होता. अफजल खान प्रसंग, पन्हाळगड प्रसंग त्याने विशेष रंगवलेले आहेत. याशिवाय शाहिस्ते खान, मिर्झा राजा जयसिंग यांची स्वारी याविषयी तपशील अलीनामामध्ये आलेला आहे. विजापूरचा सरदार खवास खान याने जेव्हा स्वराज्यावरती स्वारी केली त्याची हकीकत मोठ्या कौतुकाने त्याने रंगवलेली आहे. स्वराज्याच्या भूमीविषयी शिवाजी महाराजांना कोणता अभिमान होता तो त्याने त्याच्या दख्खनी उर्दू भाषेमध्ये लिहून ठेवला आहे. तो स्पष्ट लिहितो की खवास खानाला महाराजांनी पुढील शब्दात दम दिला. तो लिहितो की या जागेवरती आपल्या पावलाने मनुष्य येऊ शकेल, परंतु आमच्या परवानगीशिवाय तो परत जाऊ शकणार नाही, अशी नोंद महम्मद नुस्त्री याने अलीनामा या दख्खनी उर्दू भाषेमध्ये लिहिलेल्या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. बहुत काय बोलणे, राम कृष्ण हरी.